आज आपण लसूण पातीचे आयते बनवणार आहोत. तसं तर या आयत्याचा व्हिडिओ ऑलरेडी मी चॅनलवर अपलोड केलेली आहे, पण म्हटली आता सीझन आहे आणि हिवाळा जायच्या आधी आणखीन एकदा अपलोड करून घ्यावं, म्हणजे तुम्हाला आठवण करून द्यावा लसूण पातीच्या आयत्यांची. तर चला आता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघू शकता लसूणची पात घेतलेली आहे मी, इथे बघू शकता एक जुडी आणलेली आहे मी. आता आपल्याला काय करायचं, मी छान अशी स्वच्छ करून घेतलेली होती, म्हणजे यामधला कचरा काढून घेतलेली होती. आता आपल्याला याला कापून घ्यायचं आहे. तर बघू शकता रफली कापून घ्यायचं आहे, एकदम काही बारीक कापण्याची आवश्यकता नाही आहे, कारण आपण हे मिक्सरलाच लावणार आहोत. तर बघू शकता या प्रकारे अशी ही रफली कापून घ्यायची आहे. तर बघू शकता सर्व पात आपण छान अशी कापून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, थोडं कोथिंबीर घ्यायचं आहे आणि या कोथिंबीरला सुद्धा असं रफली कापून घ्यायचं आहे, बघू शकता या प्रकारे. आणि आता या दोघांनाही छान असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर मी इथे एक वाटी तांदूळ घेतलेली आहे, या तांदळाला सुद्धा छान असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तांदूळ धुवून घेतलेली आहे आणि इथे बघू शकता ही लसूण पात आणि कोथिंबीर पण धुवून घेतलेली आहे. ज्या वाट्यात धुतलेले तांदूळ ठेवलेले होते त्याच वाट्यामध्ये मी ही लसूण पात आणि कोथिंबीर टाकून घेत आहे. त्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, इथे टाकायचे आहेत हिरव्या मिरच्या. इथे मी सहा ते सात हिरव्या मिरच्या टाकून घेत आहे. त्याचबरोबर आता आपल्याला इथे टाकायचं आहे थोडासा जिरा. जिरा टाकल्यानंतर आता या सर्वांना छान असं मिक्स करून घेऊया. तर बघू शकता या प्रकारे आपल्याला एका चमच्याच्या मदतीने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, इथे पाणी टाकून ठेवायचं आहे, म्हणजे हे जे तांदूळ आहे भिजवत ठेवायचे आहे. तर आता आपण इथे पाणी टाकूया आणि पाणी एवढं टाकायचं आहे की हे तांदूळ भिजले पाहिजेत. अगदी जास्त पण नका टाकू आणि अगदी कमी पण नाहीत. एक ते दीड ग्लास, म्हणजे एक ग्लास पाणी टाकलात तरी होऊन जाणार. दीड ग्लास भरपूर होते, एकच ग्लास पाणी टाका. मी आधी अर्धा ग्लास आणि त्यानंतर अर्धा ग्लास टाकलेली होती. आणि बघू शकता या प्रकारे मी अशी झाकून ठेवलेली होती अर्धा ते पाऊण तासासाठी, म्हणजे तांदूळ छान भिजतात. अर्धा पाऊण तासानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, यांचा पेस्ट तयार करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी इथे एक मिक्सरचा डबा घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये हे थोडं थोडं बारीक करून घेणार आहे. तर बघू शकता थोडंसं मी इथे टाकलेली आहे. हा जो पाणी आहे हा पाणी पण आपल्याला टाकायचा आहे, पाणी फेकायचं वगैरे नाही आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे, म्हणजे पेस्ट तयार करायचं आहे. बघू शकता या प्रकारे. आणि बारीक पेस्ट करायचं आहे, अजिबात दरदरा ठेवायचं नाही. बघू शकता तुम्ही अगदी असं या प्रकारे प्लेन पेस्ट तयार करायचं आहे, दरदरा ठेवू नका. आता याच प्रकारे आपण सर्व पेस्ट तयार करून घेऊया. तर बघू शकता इथे हा सर्वच तयार झालेला आहे आणि मी इथे एका मोठ्या भांड्यामध्ये म्हणजे एका मोठ्या गंजामध्ये काढून घेतलेली आहे, जेणेकरून आपल्याला याला भिजवता येणार. म्हणजे आपल्याला इथे आता पीठ पण टाकायचं आहे, तांदळाचं पीठ. तर आता मी इथे दोन वाटी तांदळाचं पीठ टाकत आहे. बघू शकता एक वाटी टाकलेली आहे. आता एक वाटी मी इथे आणखीन तांदळाचं पीठ टाकत आहे आणि त्यानंतर आता याला छान असं मिक्स करून घेऊया.
छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आता आपल्याला इथे टाकायचं आहे पाणी. पाणी टाकून घेऊया आणि पाणी टाकून छान असं भिजवून घ्यायचं आहे, म्हणजे याचा एक बेटर तयार करून घ्यायचा आहे. तर बघू शकता मिक्सरच्या जारमध्ये टाकूनच मी इथे टाकत आहे, म्हणजे मिक्सरला जो लागलेला होता तो पण छान इथे यूजमध्ये येणार. तर पाणी टाकून आता आपण याला छान असं मिक्स करून घेऊया आणि याचा एक बेटर तयार करून घेऊया. एका वेळेस भरपूर पाणी टाकू नका, थोडं थोडं करून पाणी टाका. आणि बघू शकता या प्रकारे याचा असं एक बेटर तयार करून घ्या. अगदी जाडही नाही आणि अगदी पातळही नाही, मीडियम असं बेटर तयार करून घ्या. आता आपण याच्यामध्ये टाकूया थोडीशी हळदी पावडर. हळदी पावडरमुळे छान असं कलर येणार आणि त्यानंतर चवीनुसार मीठ. तर मी इथे साधारणतः दीड चमच मीठ टाकलेली आहे आणि त्यानंतर आणखीन छान असं परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता छान असं मिक्स करून घेतलेलं आहे बघा तुम्ही. आता आपण काय करूया, याला पाच ते दहा मिनिटांसाठी झाकून ठेवूया आणि त्यानंतर आयते बनवूया. तर आता मी ते दहा मिनिटांनंतर आयते बनवून घेत आहे. हा बेटर आपला अगदी सुंदर असं तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही किती छान तयार झालेला आहे. आणि इकडे मी तवा पण ठेवलेली आहे गरम होण्यासाठी. तर तव्याला काय करायचं आहे, तेल लावून घ्यायचं आहे. तवा छान असं गरम होऊ द्यायचा आहे. तर बघू शकता धुवा निघत आहे, तुम्हाला दिसत असेलच. आता आपण याला तेल लावून घेऊया. तवा छान असा गरम झाल्यानंतर तेल लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आता आपल्याला हा जो बेटर आहे तो तव्यावर टाकायचा आहे. तर हीच ट्रिक आहे की म्हणजे तवा छान असा गरम होऊ द्या फुल गॅसवर आणि त्यानंतर हा बेटर टाका, म्हणजे जाळीदार छान असे आयते बनणार अगदी परफेक्ट. तर बघू शकता या प्रकारे मी आता हा बेटर या तव्यावर पसरवून घेतलेली आहे. याला आता छान असा गोल आकार देऊया आणि त्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, याच्या भोवतालून थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. म्हणजे एका चमच्याने, नाश्त्याच्या चमच्याने तुम्ही तेल टाकून घ्या घेऊ शकता. बघू शकता या प्रकारे. तर या प्रकारे या आयत्याच्या भोवतालून मी तेल टाकून घेतलेली आहे. आता आपण याला झाकून ठेवूया आणि आता स्लो गॅस करायचे, स्लो ते मीडियम गॅसवर साधारणतः वीस पंचवीस सेकंद झाकून ठेवायचे आहे. त्यानंतर बघू शकता आता हा एका बाजूने छान असं झालेला आहे तयार. आता आपण याला पलटवून घेऊया. तर मला क्रिस्पी करायचा होता म्हणून मी वीस पंचवीस सेकंद ठेवलेली आणि तुम्हाला जर एवढा क्रिस्पी न नसेल करायचं तर तुम्ही थोडा कमी वेळ ठेवा. तर बघू शकता अलटून पलटून हा दोन्ही बाजूने छान असा तयार झालेला आहे आयता. आता आपण याला काढून घेऊया आणि बघू शकता किती छान असा जाळीदार झालेला आहे आणि अगदी परफेक्ट लसूण पातीचा आयता इथे तयार झालेला आहे. तर तुम्ही पण या प्रकारे लसूण पातीचे आयते नक्की ट्राय करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.